Awada company खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला बीड न्यायालयानं मोठा धक्का देत चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तसंच वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले आवादा कंपनीकडे खंडणी मागितली त्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेत. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असून सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा पोलीस तपास योग्य दिशेनं होण्यासाठी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करत आहेत. दरम्यान वाल्मिकचा आणखी एक कारनामा सामाजिक कार्यकर्ते भैया पाटील यांनी समोर आणलाय. तसंच त्यांनी परळीतील पोलीस प्रशासनावर गंभीर असे आरोप केलेत. वाल्मिक कराडनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट तसंच नवीन आयफोन दिलेत. आज हेच पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. वाल्मिक समोर गोंडा घोळणारा पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट आणि आयफोन दिल्याचा धक्कादायक खुलासा पाटील यांनी केलाय. भैया पाटील त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर लिहितात, आज या क्षणापर्यंत बीड आणि परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे आणि कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकनं अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीतून दिल्यात. त्याच बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. तसंच बुलेट सोबत नवीन आयफोन सुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकनं दिलेत. काल सीसीटीव्हीमध्ये वाल्मिक समोर गोंडा घोळणारा पी आय पाटील याला सुद्धा नवी कोरी बुलेट आणि आयफोन वाल्मिकनं दिलेला. बीडमध्ये एखादा मर्डर करायचं असेल तर हे गुन्हेगार पोलिसांना सोबत घेऊन मर्डरचं कृत्य करतात. त्याचमुळे पी आय महाजन आणि पी आय पाटील यांना सह आरोपी करायला हवं. जातीच्या नावानं गुन्हेगारांचे समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत. आमची मागणी आहे या गुन्ह्यात पी आय पाटील आणि पी आय महाजन यांचा सहभाग आहे. हे नीच आमच्या जातीचे असो किंवा कोणत्याही जातीचे असो, यांना फाशी द्या. बाकी परळीतून ज्या पोलिसांना बुलेट दिल्या आहेत, आयफोन दिलेत, त्या पोलिसांना जिल्ह्याच्या बाहेर हाकलून द्या किंवा हे वाल्मिकचे पोलीस म्हणून काम करत असतील तर त्यांना बडतर्फ करा, अशी आशयाची पोस्ट पाटील यांनी केली आहे. तत्पूर्वी त्यांनी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे वाल्मिक कराड यांचे फ्रंटमॅन म्हणून काम करत असल्याचा आरोप केला होता. पाठक यांची लवकरात लवकर चौकशी करून ते गुन्हेगार लोकांसोबत अनेक वर्षांपासून सोबत असल्याचा दावा पाटील यांनी केला होता. तेव्हा आता वाल्मिक कराड याच्याबाबत केलेल्या खुलाशाबाबत प्रशासन कशा प्रकारे दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.